नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. एक बातमी वाचली, लोकसत्तामध्ये ही बहुतेक प्रकाशित झालेली असावी, कारण मला जी पोस्ट मिळालेली आहे तिच्यामध्येही लोकसत्ताची पेपर कटिंग ऑनलाईन जे असतं त्याची बातमी आहे. याच्यात एकनाथ शिंदे म्हणतायत की ठाण्यामध्ये त्यांनी भाषण करताना धनुष्यबाण दिल्याबद्दल मोदी शहांचे आभार. आता आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की धनुष्यबाण हे इलेक्शन कमिशनने रीतसर दिलं आहे त्यांना, असं ते तरी भासवत आहेत आपल्याला. सुरुवातीला त्यांनी भासवलं. त्याच्यात लोकसत्ता विशेष प्रतिनिधीने लिहिलं आहे की एकनाथ शिंदे म्हणतात, मी राज्यात जेव्हा मोठा कार्यक्रम केला तेव्हा भाजपच्या वरिष्ठांना सांगितले की माझे काम झाले. म्हणजे लोकशाहीची जी थट्टा त्यांनी उडवली, आमदारांना E D C B I लावून पन्नास पन्नास कोटी देऊन, पन्नास पन्नास खोके देऊन जे सुरत मार्गे गुवाहाटी गोव्याला नेले आणि सरकार बदललं, थट्टा केली, राज्याचा स्वाभिमान दुखावला, गुजरातच्या चरणी अर्पण केला, याला ते कार्यक्रम केला असं शब्द म्हणतात. बघा, म्हणून सज्जन, सुशिक्षित, डिसेंट लोक निवडून देणं किती गरजेचं असतं. कारण हे बघा, हे काय म्हणतायत, कार्यक्रम केला, ही मुख्यमंत्र्याची भाषा आहे. आता तुम्ही तुमचे काम करा, म्हणजे मी तर आता माझं काम केलं आहे, आता तुम्ही करा, असं ते मोदी शहांना सांगतात. त्यानंतर त्यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण आमच्या हातात दिला. म्हणजे शिवसेना आणि धनुष्यबाण हा इलेक्शन कमिशनने रितसर यांना दिलेला नाही, तो मोदी आणि शहांनी इल्लिगली त्यांना दिलेला आहे. याबद्दल न नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे आभार मानतो. म्हणजे ते इलेक्शन कमिशनचं नाही आभार मानत आहेत, तर ते मोदी शहाचा आभार मानत आहेत, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी केलं. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे यांनी यांना भाजपचे वीस ते पंचवीस आमदार फोडायचे होते, असा दावाही शिंदे यांनी महायुतीच्या मेळाव्यात केला. लक्षात येत आहे का तुमच्या? म्हणजे त्यांनी भाजपची सुपारी घेतलेली होती आणि कशाच्या बदल्यात घेतली होती, तर त्यांचा कोणीतरी जोशी म्हणून पर्सनल असिस्टंट सेक्रेटरी कोण आहे त्याला ईडीची नोटीस गेली आणि तो गायब झाला. आणि त्याच्यानंतर शिंदेंनी हे सगळं घडवून आणलं, जेव्हा उद्धव ठाकरे आजारी होते, रिकव्हर होते त्या आजारपणातून त्यावेळेला. आता ठाणे मधून हे भाषण करताना ते बोलत आहेत आणि लोकांजवळ जाहीर कबुली देत आहेत की हे काम मी शिवसेन हे जे शिवसेना फोडायचं जे काम केलं हे भाजपच्या सांगण्यावरून केलं आणि काम झाल्यावर मी त्यांना सांगितलं की माझं काम झालेलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा, म्हणजे शिवसेना आणि धनुष्यबाण मला द्या. आणि मग मोदी शहांनी तो दिला आणि त्याच्यासाठी ते thank you म्हणतायत मोदी शहांना. अशाच प्रकारचं वाक वक्तव्य फडणवीस यांनी केलं एका टी व्ही माध्यमाच्या मुलाखतीत हिंदीतून की मी पुन्हा परत आलो आणि मी अशा पद्धतीने आलो की मी दोन पक्ष फोडले आणि मग मी पुन्हा परत आलो, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे हे फडणवीसांमार्फत ही हा निरोप मोदी आणि शहांनी एकनाथ शिंदेंना दिला आणि एकनाथ शिंदेंनी त्यांची सुपारी घेऊन हे काम पार पडलं आणि त्याच्या बदल्यात त्यांना पक्ष मिळाला आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावर लोटण्यात आलं. एकनाथ शिंदे गटाला जे मिंधे गट म्हटलं जातं आहे ते काय उगाच नाही म्हटलं जातं आहे. एकनाथ शिंदे हे कसे भाजपचे मोदी शहांचे मिंधे झालेले आहेत हे त्यांनी स्वतःच प्रूव्ह केलेलं आहे. याच्याशिवाय वेगळा पुरावा होऊ शकत नाही. यांना सगळ्यांना घरी बसवणं ही महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आपण गुजरात नाही आहोत की बी मोदी आणि शहांची सगळी दादागिरी जशी सहन करतात गुजरातचे मतदार, तिथले विरोधक पक्ष, आपण मध्य प्रदेश पण नाही आहोत की एवढी फोडाफोडी करून पण पुन्हा त्यांनाच निवडून देतात आणि त्यांची दादागिरी सहन करतात. आपण महाराष्ट्र आहोत, लक्षात घ्या. आपण फुले शाहू आंबेडकर आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांची लेकरं आहोत. आपण अशा मिंधांना धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या उरलेल्या इलेक्शनमध्ये यांना धडा शिकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.